नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
शासकीय कार्यालयांना लागणारे साहित्य व सेवा घेण्यासाठी केंद्र शासनाने शासकीय ई बाजार अर्थात गव्हर्नमेंट ई-मार्केटप्लेस (GeM) portal विकसित केले आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे विभागाचा मोठा सहभाग आहे. या पोर्टलमुळे खरेदी प्रक्रिया गतिमान व पारदर्शक झाली असून शासकीय कार्यालयांना दर्जेदार साहित्य उपलब्ध होत असल्याचे प्रतिपादन उद्योग सहसंचालक विजू शिरसाट यांनी आज केले आहे. या कार्यशाळेनिमित्त जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी व जिल्हा माहिती अधिकारी मनोज शिवाजी सानप यांनीही या कार्यशाळेचे महत्त्व, GeM पोर्टलची शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी असलेली उपयुक्तता, GeM पोर्टल वापरण्याविषयीचे अनुभव आपल्या मनोगतातून अधोरेखित केले. तसेच जिल्हा कौशल्य विभागाच्या सहाय्यक संचालक संध्या साळुंके यांनी यावेळी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमाविषयी सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. कार्यशाळेच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन संपन्न झाले. महाव्यवस्थापक सोनाली देवरे व उद्योग अधिकारी श्री गायकवाड यांनी पुष्पगुच्छ देऊन उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. कार्यशाळेचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन उद्योग अधिकारी अश्विनी कोकाटे यांनी केले. The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.